मनोज जरांगे पाटलांनी शरद पवारांकडून, उद्धव ठाकरे किंवा पटोले किंवा मग महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा, ओबीसीतून आरक्षण आम्ही द्यायला तयार आहेत असं मी त्यांच्याकडून लिहून घ्यायचं. तो कागद घेतो म्हणे, असा असाच घेऊन देवेंद्र फडणवीस अजितदादा आणि शिंदे साहेबाकडे जातो. हेच म्हणलं ना, घेऊन जातो आणि त्यांच्याकडून लिहून आणतो. मी आज जाहीर सांगतो, आता राजेंद्र राऊत दादा, तो दादा म्हणलं म्हणजे राजेंद्र राऊत दादा, तुम्ही देवेंद्र फडणवीसाकडे जायचं, अजितदादांकडे जायचं, एकनाथ भाईंकडे जायचं आणि त्यांच्याकडून लिहून आणायचं आम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहेत. मला कागद दाखायचा, तो कागद मी मराठ्याजवळ देतो, तो कागद मी मराठ्याजवळ देतो. हे मराठे चॅलेंज स्वीकारलं मी तुझं, हा चॅलेंज स्वीकारलं तुझं मी. तू जायचं देवेंद्र फडणवीसकडून लिहून घ्यायचं आम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहेत. शिंदे साहेबांकडून घ्यायचं, अजितदादाकडून घ्यायचं, ते कागद घ्यायचा, माझ्याकडे आणायचा, मी कागद मराठ्यांच्या हातात देतो. तुझे जे नाव घेतो महाविकास आघाडीचे त्यांच्याकडून मराठे लिहून आणते, नाही तर त्यांना राज्यातून पाडून टाकते. चल, राज्यातून पाडून टाकते. त्यांची भूमिका काय आहे, तुमची भूमिका क्लिअर कर. चल चल क्लिअर कर. तू जा तिथं, तू त्यांच्याकडे लिही, त्यांच्याकडून लिहून आण, कागद दी, मी मराठ्याच्या हातात देतो. मराठे दारा दारात जाऊन त्यांना लाडीते. चल, तुमची भूमिका काय, तुमची भूमिका. आणि त्यांनी जर भूमिका नाही व्यक्त केली तुम्ही केल्यावर तर मराठी त्यांना महाराष्ट्रात फिरून देत नाही, तर निवडून येऊन देत नाही. तुला शब्द आहे, चल तुला शब्द आहे आपला. चल तू मी तू उलट कर ना, मी कशामुळे आणू लिहून? सत्तेत तुम्ही येत, आधी तुमची भूमिका सांगा काय ते, द्या लिहून. सरळ क्लिअर केला आता मी, आता क्लिअर केलाय, आरसाच क्लिअर महाराष्ट्रातल्या मराठ्यासमोर आरसा क्लिअर आहे आता.